गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
खिशात ठेवलेल्या मोबाईलचा स्फोट होऊन एका शिक्षकाचा मृत्यू झालाय, तर त्याच्या शेजारी बसलेला वृद्ध व्यक्ती जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुरेश संग्रामे, राहणार सिरेगाव टोला, तालुका साकोली, जिल्हा भंडारा असं दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या शिक्षकाचं नाव आहे. अर्जुनी मोरगाव येथे एका नातेवाईकाच्या कार्यक्रमाला जाताना ही घटना घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. स्फोटानंतर दोघांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. संग्रामे यांना मृत घोषित करण्यात आलं आहे, तर जखमीवर उपचार सुरू आहेत. मोबाईलची बॅटरी जास्त गरम झाल्यामुळे स्फोट झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. मोबाईल कोणत्या कंपनीचा होता याची अद्याप माहिती मिळालेली नाही. पोलीस पुढील तपास करत आहेत. या घटनेनं भंडारा जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून सदर शिक्षकाकडे असलेला मोबाईल नामांकित ब्रँडचा असतानाही अशी घटना घडलीच कशी असा सवाल उपस्थित होतोय. याबाबत आता संबंधित मोबाईल कंपनीकडून काय खुलासा केला जातो का हेही आता पाहावं लागेल. मोबाईल चार्ज करताना दक्षता घेतल्यास अशा घटना टाळता येतील असं जरी तज्ज्ञ सांगत असले तरी त्यास कुठलेही ठोस तांत्रिक आधार नसल्याचंही म्हटलं जात आहे. मात्र या दुर्दैवी घटनेत सुरेश संग्रामे या शिक्षकाचा मृत्यू झाल्यानं मोठी हळहळ व्यक्त केली जाते.